नमस्कार, मी satish shewalkar, आपण बघत आहात वेद न्यूज. वर्धा ते नांदेड या रेल्वे मार्गाचं काम आता कुठे प्रगतीपथावर येत आहेत, कारण आत्तापर्यंत हे काम अत्यंत कासवाच्या गतीने चालू होते. यामध्येच वर्धा ते नांदेड हा 284चा किलो प्रवास जो आहे याला 90 गावे जोडलेली आहेत आणि याचं पहिल्या टप्प्याचं भूमिपूजन श्री नरेंद्रजी मोदी यांनी वर्धा ते कळंब या दरम्यान केलेलं आहे आणि तिथं सुरळीत रेल्वेसुद्धा सुरू झालेली आहेत आणि राहिलेले जे गावं आहेत यांना आशा पडलेली आहेत की रेल्वे कधी येणार. आणि याचाच आढावा आम्ही आमच्या न्यूजद्वारे घेतला असता उमरखेड रोडजवळील शिळोणा या घाटामध्ये बोगद्याचं काम 600 मीटरचा एक बोगदा आहे, त्या ठिकाणी आम्ही जाऊन तिथे इन्क्वायरी केली असता आणि काही इंजिनियर्स आहेत त्यांना भेट दिली व त्यांनी सांगितलं की 2027पर्यंत त्यांना टार्गेट आहे आणि 2027पर्यंत हे काम पूर्णपणे पूर्ण होईल. आणि याचाच आढावा आम्ही तिथे लाईव्ह व्हिडिओद्वारे घेतलेला आहे, आपण बघूयात.
विदर्भ मराठवाड्याच्या प्रगतीला गती. वर्धा नांदेड रेल्वे मार्गाने पुसदसह 90 गावांना रेल्वे संपर्क. वर्धा यवतमाळ नांदेड रेल्वे प्रकल्पामुळे पुसदसह मराठवाड्याच्या दळणवळणात मोठी क्रांती. विदर्भ आणि मराठवाड्याला जोडणारा वर्धा यवतमाळ नांदेड रेल्वे मार्ग हा संपूर्ण भागाच्या विकासासाठी महत्त्वाचा टप्पा ठरणार आहे. 284 किलोमीटर लांबीच्या या रेल्वे मार्गामुळे 90 गावांना थेट रेल्वे संपर्क मिळणार असून व्यापार, उद्योग आणि प्रवासासाठी ही सुविधा अत्यंत महत्त्वाची ठरणार आहे. सध्याची स्थिती: पहिला टप्पा वर्धा कळंब 42 किलोमीटर पूर्ण. 28 फेब्रुवारी 2024 रोजी उद्घाटन नरेंद्र मोदी यांच्या हस्ते झाले आहे. पॅसेंजर रेल्वे सेवा सुरू. वर्धा, देवळी, भिडी आणि कळंब स्थानकांवर रेल्वे धावत आहे. दुसरा टप्पा कळंब यवतमाळ आणि तिसरा टप्पा यवतमाळ नांदेड वेगाने सुरू. 3000 कोटींचा प्रकल्प, सरकारने 750 कोटींची तरतूद केली आहे. शिळोणा घाटाजवळील बोगद्याचं काम सुरू, पुसदसाठी मोठी संधी. वर्धा नांदेड रेल्वे मार्गाच्या कामात सर्वात महत्त्वाचा टप्पा म्हणजे शिळोणा घाटाजवळील मोठा बोगदा आहे, जो उमरखेड पुसद मार्गावर आहे. या बोगद्याच्या कामामुळे रेल्वे मार्गाचे अडथळे देखील दूर होणार असून भविष्यात जलद आणि सुरक्षित प्रवास शक्य होईल. या प्रकल्पाचे फायदे: वर्धा ते नांदेड अवघ्या 4.5 तासात, शेती, व्यापार आणि उद्योगांना मोठा फायदा, इंधन व वेळेची बचत, नवीन रोजगार संधी उपलब्ध. तर पुसदसह 90 गावांना रेल्वेची जोडणी, विकासाचा नवा अध्याय. पुसदच्या भविष्यासाठी ही सुवर्ण संधी. विदर्भ आणि मराठवाड्याला मजबूत रेल्वे कनेक्टिव्हिटी देणाऱ्या या प्रकल्पामुळे पुसद तालुका विकासाच्या मुख्य प्रवाहात येणार आहे. येथील विद्यार्थ्यांना मोठ्या शहरांमध्ये शिक्षणासाठी जाणे सोपे होईल, व्यापाऱ्यांना नवीन बाजारपेठा मिळतील आणि शेतकऱ्यांना कृषी माल वाहतुकीसाठी चांगली सुविधा उपलब्ध होईल.
हा प्रकल्प पूर्ण झाल्यावर विदर्भ मराठवाड्यांचा विकास वेगाने होईल आणि पुसदसह संपूर्ण भागाला याचा मोठा फायदा होईल. आणि महत्त्वाचे, आम्ही जो तुम्हाला आता हा व्हिडिओ दाखवत आहोत हा पुसद उमरखेड रोडवरील शिळोणा घाटाजवळील बोगदा आहे, ज्याचे काम प्रगतीपथावर आहे. लवकरच नवीन अपडेटसाठी यांना लाईक व सबस्क्राईब अवश्य करा. Ved news Pusad.
अभी ये बोगदा जो है वो कितने किलोमीटर का है?
ये 2.7 किलोमीटर का है।
2.7।
7 2700 मीटर।
अच्छा अच्छा अच्छा।
जी जी।
और क्या इसको कितने दिन लग सकेंगे? और अभी
अभी इसको 1.5 से 2 साल।
अच्छा, रेलवे पटरी आने में?
जी जी। रेलवे पटरी आने में 2 साल, 2 से 2.5 साल।
अच्छा, अभी तक काम कितना पूरा हुआ है?
अभी तक तो 20% काम भी काम हुआ है अभी।
अच्छा अच्छा। आपका टारगेट का आपको कब तक दिए वाला है कंप्लीट करने का सर?
अभी कंप्लीट करने के लिए 2027 के तक है।
27 तक हो जाएगा कंप्लीट पूरा?
27 तक आशा है कि 27 तक कंप्लीट हो जाए।
अच्छा अच्छा, चलो ठीक है सर. आणि आपण आता लाईव्ह माहिती बघितली आणि या संदर्भात यवतमाळ वाशिम जिल्ह्याचे खासदार संजय देशमुख यांनी लोकसभेमध्ये काय प्रश्न उपस्थित केला हे सुद्धा आपण बघूयात.
श्री संजय देशमुख.
धन्यवाद अध्यक्ष महोदय. आज मी या सभागृहात रेल्वेच्या डिमांड ऑफ ग्रँट्स 2025-26 वरती बोलण्यासाठी उभा आहे. अध्यक्ष महोदय, माझ्या मतदारसंघातील महत्त्वाकांक्षी असलेल्या wardha nanded रेल्वे प्रकल्पाची घोषणा 2008 साली झाली. हा प्रकल्प माझ्या भागासाठी अत्यंत महत्त्वाचा आहे, कारण तो वर्धा, यवतमाळ, नांदेड या तीन प्रमुख शहरांना तर यवतमाळ जिल्ह्यातील 92 गावांसाठी हा लोहमार्ग जीवनवाहिनी ठरणार आहे. मात्र या प्रकल्पाची सुरुवात प्रत्यक्षात 2016 साली सुरू झाली आणि आज 9 वर्षांनंतर सुद्धा फक्त 38 किलोमीटर लोहमार्गात तयार झालेला आहे. म्हणजे प्रत्येक वर्षाला 4.5 किलोमीटरचाच लोहमार्ग तयार झालेला आहे. 284 किलोमीटरचा हा प्रकल्प इतक्या वर्षानंतरही अपूर्ण आहे, ही अत्यंत खेदजनक बाब आहे. अध्यक्ष महोदय, हा प्रकल्प पूर्ण झाला तर माझ्या भागातील व्यापाराला चालना मिळेल, शैक्षणिक व औद्योगिक संधी वाढतील आणि लोकांना चांगली कनेक्टिव्हिटी मिळेल. परंतु इतक्या धीम्या गतीने काम सुरू असल्यामुळे या भागातील विकास ठप्प झाला आहे. त्यामुळे मी सरकारकडे मागणी करतो की या प्रकल्पाला प्राधान्य देऊन कामाला गती देण्यात यावी. अध्यक्ष महोदय, याचबरोबर वाशिम पोहरादेवी दिग्रस माहूर आदिलाबाद हा रेल्वे मार्ग देखील माझ्या मतदारसंघातील नागरिकांसाठी महत्त्वाचा आहे. या मार्गाचा सर्वेक्षणासाठी 2016ला मंजुरी दिली होती, पण अद्यापही या मार्गाचे सर्वेक्षण सुरू झाले नाही. हा लोहमार्ग बनला तर बंजारा समाजाचे सर्वात मोठे श्रद्धास्थान असलेले श्री क्षेत्र पोहरादेवी, महाराष्ट्रातील 3.5 शक्तिपीठापैकी माहूर येथील श्री रेणुका देवी ही भक्तिस्थळे उत्तर भारतीयासाठी आणि तेलंगणातून येणाऱ्या भाविकांसाठी सोयीची बनतील.
तसेच वाशिम कारंजा बडनेरा हा लोहमार्ग देखील 2020 साली सर्वेक्षण झाले होते. या लोहमार्गामुळे हा भाग बडनेरा आणि अमरावती थेट जोडला जाईल आणि या भागाला विशेष महत्त्व प्राप्त होईल आणि विकास होईल, त्यामुळे हजारो लोकांना रोजगार मिळेल. अध्यक्ष महोदय, मूर्तिजापूर कारंजा दारव्हा ऐतिहासिक नेरोगेज रेल्वे मार्गाचे ब्रॉडगेजमध्ये रूपांतर करण्याची मागणी मी आपल्या माध्यमातून रेल्वे मंत्री यांच्याकडे करीत आहे. या रेल्वे मार्गाकरिता मी मागच्या अधिवेशनात माननीय रेल्वे मंत्री यांची भेट घेतली होती आणि त्यांना या मार्गाचे तातडीने सर्वेक्षण सुरू करा असे आश्वासन त्यांनी दिले होते. मात्र फक्त सर्वेक्षणच नाही तर तातडीने या प्रकल्पाला मंजुरी देऊन निधी देण्यात यावा आणि वर्षानुवर्ष मागणी असलेल्या या महामार्गावरील शकुंतला एक्सप्रेस ही ऐतिहासिक गाडी पुन्हा सुरू करावी अशी विनंती मी आपल्या मार्फत सरकारकडे करतो.